नमस्कार. सगळेच सुंदर असतात, कोणाचे विचार, कोणाचे गुण, कोणाचं रूप, पण आपण कुठली सुंदरता बघतो हे महत्त्वाचं असतं. देवाने प्रत्येकाला सुंदरच बनवलं आहे. समाधानी व्हायचं असेल तर जे आपल्या तत्वात बसत नाहीत त्या लोकांचा जास्त विचार करू नका. मग ते जवळचे असोत वा दूरचे, विचार करू नका. नशीब हे आळशी लोकांसाठी असतं, यश हे फक्त मेहनती लोकांसाठी असतं. आपण स्वतः ठरवायचे की कशावर अवलंबून राहायचे. या जगात भीतीपेक्षा मोठा कोणताही व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी कोणतीच लस नाही. एखाद्याला शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा आपली साथ देऊन विश्वास निर्माण करा. एकमेकांना धीर देणं हे सुद्धा अत्यावश्यक सेवेतच मोडतं. धन्यवाद. चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करायला विसरू नका.